न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या महाव्यवस्थापक हितेश मेहताची ब्रेन मॅपिंग चाचणी केली जाणार आहे. पॉलिग्राफी चाचणीत विशेष माहिती न मिळाल्यानं आर्थिक गुन्हे शाखेनं त्याच्या ब्रेन मॅपिंग चाचणीचा निर्णय घेतलाय. एकशे बावीस कोटींच्या अपहाराप्रकरणी मेहता मुख्य आरोपी आहे. राज्यातील किनारपट्टीवरील वाळू माफियांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय. मुंबईसह राज्यातील किनारपट्टी भागात बेकायदेशीर वाळू उत्खनन वाढलंय, त्यामुळे समुद्रकिनारी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं समृद्धी महामार्गावर टोलच्या दरात एकोणीस टक्क्यांची वाढ केली आहे. याची अंमलबजावणी एक एप्रिलपासून करण्यात येणार आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांच्या खिशाला एक एप्रिलपासून कात्री लागणार आहे. अलिबागमधील बस स्थानकासमोरील दुभाजकांची लांबी कमी करण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी बस वळवताना दुभाजकाचा अडथळा येतोय, त्यामुळे वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे दुभाजकाची लांबी कमी करावी अशी मागणी केली जात होती. अखेर दुभाजक तोडण्याचं काम सुरू झालंय. राज्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे आतापर्यंत त्रेपन्न हजार विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ करण्यात आलंय. तर आता विद्यार्थ्यांच्या तक्रारींची फेरचाचणी करून उर्वरित विद्यार्थ्यांनाही परीक्षा शुल्क माफीचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबतची माहिती दिली. राज्यातील पन्नास टक्के शाळांमध्ये सीसीटीव्ही लावण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंबंधित सर्व उपाययोजनांची शालेय शिक्षण विभागामार्फत प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेली होती. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी घरटी बनवली आहेत. सद्गुरू आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी टाकाऊ वस्तूंपासून आकर्षक घरटी तयार केली आहेत. पक्ष्यांचं संगोपन आणि त्यांची जाणीव प्रत्येक विद्यार्थ्याला व्हावी या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. राज्यातील दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना H S R P number plate बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही मुदत तीस एप्रिल ऐवजी तीस जून पर्यंत देण्यात आली. राज्यात साधारणतः दोन कोटींपेक्षा जास्त वाहनं दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेली होती आणि त्यांना नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. बदलापूरचे बाप्पा यंदा मार्च महिन्यातच परदेशवारीला रवाना झालेत. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून कॅलिफोर्नियाला गणेश मूर्तींचा पहिला कंटेनर रवाना झालाय. तर मे महिन्याअखेरीस तब्बल अडीच लाख गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जाणार आहेत. अंबरनाथमध्ये शेतकऱ्यांच्या शेतजमिनी एमआयडीसीनं परस्पर अधिग्रहित केल्यात, तर सातबाऱ्यावर स्वतःची नोंद करून घेत त्या उद्योजकांना मंजुरीही करून टाकल्यात. उद्योजक जेव्हा या शेतजमिनीवर फॅक्टरी उभारण्यासाठी आले तेव्हा आपल्या जमिनी परस्पर विकण्यात आल्याचं शेतकऱ्यांना समजलं. याविरोधात पालेगावातील शेतकरी आमरण उपोषणाला बसले.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या निम्म्यानं घटली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतही सुरुवातीला लाभार्थ्यांची संख्या प्रचंड होती. राज्य सरकारनं लाभार्थ्यांना नंतर विधी विविध अटी शर्ती लागू केल्यानंतर ही संख्या घटू लागली आहे.
पाठिंबा दिला.
अंबरनाथमधील शिवगंगा नगरमध्ये पाण्यासाठी उपोषण करण्यात आलं. माजी नगरसेवक रवी पाटील, माजी नगरसेविका ज्योत्स्ना भोईर यांच्यासह नागरिक उपोषणाला बसले. यावेळी अधिकाऱ्यांकडून तीन ते चार दिवसात समस्या सोडवण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर नागरिकांनी हे उपोषण मागे घेतलं.
पाठिंबा दिला. ते दोन शब्द बोलतात.
भिवंडी शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलंय. तसंच शहरातील अनेक भागात पाणीपुरवठाही खंडित झालाय. त्यामुळे पाईपलाईन दुरुस्तीचं काम तातडीनं हाती घेण्यात आलंय. मात्र पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी चोवीस तास लागणार असल्यानं काही भागातील पाणीपुरवठा खंडित झालाय. बदलापुरातील कात्रपमध्ये स्वानंद अर्णव इमारतीच्या जागेची मोजणी करण्यात आली आहे. या इमारतीवर रेल्वेचं चुकीचं आरक्षण पडलेलं होतं. झी चोवीस तासनं याबाबत बातमी दाखवल्यानंतर प्रशासनानं याची दखल घेतली आहे. तसंच उपविभागीय अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले.
झालेलं आहे आणि दाखवले या लँडमध्ये चाळीस गुंठ्यात झालेले.
मुंबईत प्रवाशांची भाडे लूट करणाऱ्या रिक्षा, टॅक्सी आणि ओला चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे. त्यांच्या मुजोरी विरोधात तक्रारींसाठी व्हॉट्सअपवर नंबर देण्यात दिला जाणार आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तक्रार आल्यावर चालकावर कारवाई होईल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत माहिती दिली. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हमाल कर्मचाऱ्यांनी थकीत वेतनासाठी आंदोलन केलं. तीन महिन्यांपासून जिल्ह्यातील तेरा शासकीय गोदामातील शंभरहून अधिक हमाल कर्मचाऱ्यांचं वेतन थकलेलं आहे. तसंच मूलभूत सुविधा देखील मिळत नसल्याचा आरोप करत गोदामातील हमालांनी कामबंद आंदोलन केलंय. माथाडी कामगारांच्या वयोमर्यादेत बदल करणारं विधेयक विधान परिषदेमध्ये संमत झालंय. माथाडी कामगारांची वयोमर्यादा अठरावर करण्यात आली आहे, तर सेवानिवृत्तीचं वय हे पासष्ट इतकं करण्यात आलंय. तसंच पासष्ट वर्षानंतर काम करायचं असल्यास कामगाराला वैद्यकीय प्रमाणपत्र देणं आवश्यक असेल, अशी तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आली आहे. देशात दूध उत्पादनाच्या वाढीला चालना देण्यासाठी उपाययोजना सुरू करण्यात आल्यात. राष्ट्रीय दुग्ध विकास कार्यक्रम आणि राष्ट्रीय गोकुळ अभियान या दोन योजनांसाठी सहा हजार एकशे नव्वद कोटींची तरतूद करण्यात येणार आहे. दुग्ध उत्पादन, खरेदी प्रक्रिया क्षमता, प्रयोगशाळा चाचणी आणि तसंच इतर पायाभूत सुविधांसाठी हा निधी खर्च केला जाईल. राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, त्यातही महिलांच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठी वाढ होतीये. दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन वर्षांमध्ये महिला अत्याचारांबाबत त्र्याण्णव हजारांवर गुन्हे नोंदवले गेलेत. लहान मुलांसंदर्भात गुन्ह्यांचा आकडाही नऊ हजारांपेक्षा जास्त आहे.
दक्षिण मुंबईतील शहाऐंशी वर्षीय महिलेची फसवणूक करण्यात आली आहे. वीस कोटींनी फसवणूक करण्यात आली असून अटक करण्याची धमकी देत वीस कोटींना गंडवण्यात आले. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सहभाग असल्याचं सांगून ही फसवणूक झाली आहे. फसवणूक करणाऱ्यांपैकी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. आयोगानं राज्यातील परीक्षेचा पॅटर्न या वर्षापासून बदलला आहे. आता एमपीएससीची परीक्षा युपीएससी प्रमाणे होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पद्धतीप्रमाणे डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात ही परीक्षा घेतली जाईल. क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि डान्सर धनश्री वर्मा अधिकृतरित्या विभक्त झालेत. वांद्रे कोर्टात त्यांच्या घटस्फोटाला मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं वांद्र्याच्या कौटुंबिक न्यायालयाला त्यांच्या घटस्फोटाच्या याचिकेवर निर्णय घेण्याचे निर्देश दिलेले होते. आयपीएलमुळे चहल एकवीस मार्चपासून उपलब्ध नसण्याची शक्यता असल्यानं न्यायालयानं त्यावर निर्णय घेतलाय. दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो नऊ मार्गिकेतील उत्तन डोंगरी येथील कारशेडच्या कामासाठी एक हजार चारशे सहा झाडं कापण्यासाठी मीरा भाईंदर पालिकेच्या उद्यान विभागानं परवानगी दिलेली आहे. तसंच आणखी नऊ हजार नऊशे झाडांच्या कापणीसाठी उद्यान विभागानं जाहीर सूचना प्रसिद्ध केली आहे. मध्य रेल्वेच्या समन्वयानं कोकण रेल्वे मार्गावर उन्हाळ्यात विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावरून गाडी सीएसएमटी करमळी सीएसएमटी विशेष साप्ताहिक रेल्वे गाडी चालवली जाणार आहे. दहा एप्रिल ते पाच जूनपर्यंत दर गुरुवारी सीएसएमटीहून रात्री ही गाडी सुटणार आहे. वर्सोवा ते दहिसर सागरी किनारा मार्गाच्या कामासाठी मुंबई महापालिकेनं आता भूसंपादनाची पूर्व प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रकल्पासाठी पश्चिम उपनगरातील एकूण एकसष्ट भूखंड आरक्षित करावे लागणार असून त्याकरिता मुंबई महापालिकेच्या विकास नियोजन विभागानं हरकती व सूचना मागवल्या आहेत. गिरगावातील बाबासाहेब जयकर मार्ग या रस्त्याचं नुकतंच सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं होतं. आता हा रस्ता पुन्हा एकदा खोदण्यात आला. या प्रकरणी शिवसेना शिंदे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनीच पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे तक्रार केली आहे. सर्व सोंग करता येतं, मात्र पैशांचं सोंग करता येत नाही, अशा शब्दात राज्याच्या आर्थिक स्थितीचं वास्तव उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मांडलंय. तसंच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला आम्ही नाही म्हटलेलं नाही, असंही ते म्हणाले. आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही वाढीव रक्कम देऊ, असं अजित पवार यांनी सांगितलंय. मुंबई विद्यापीठानं सिनेट सदस्यांच्या प्रश्नाला विद्यापीठाकडून कात्री लावली आहे. त्यामुळे सिनेट सदस्य आक्रमक झाले. याचे पडसाद शनिवारच्या बैठकीत उमटण्याची शक्यता आहे. विद्यापीठाच्या सिनेट बैठकीला पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले सदस्य उपस्थित राहणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील विखरणी गावातील महिला अवैध दारूबंदीसाठी आक्रमक झाल्यात. पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं आणि या ग्रामसभेमध्ये अवैध दारू विक्री विरोधात ठराव मंजूर करण्यात आलाय. दारू विक्रीचा व्हिडिओ पाठवा आणि बक्षीस मिळवा, अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व सुविधा बंद करण्यात येतील असा ठराव देखील मंजूर झालाय.
पुण्यातील जीबीएस उद्रेक संपुष्टात आला असला तरी त्यामागील नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. दोन महिन्यांनीही आरोग्य यंत्रणांना कारण शोधण्यात यश आलं नाहीये. जीबीएसचे जीवाणू आणि विषाणू पिण्याच्या पाण्यासह कोंबड्यांमध्ये आढळून आले होते. त्यामुळे हा उद्रेक नेमका कशामुळे झाला याबाबत संभ्रम कायम आहे. राज्याच्या कुष्ठरोगी संस्थांच्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. प्रत्येकी कुष्ठरुग्णाला दरमहा सहा हजार दोनशे रुपये तर पुनर्वसन तत्वावरील स्वयंसेवी संस्थांना दरमहा प्रत्येकी कुष्ठरुग्ण सहा हजार रुपये इतकं अनुदान वाढवण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी ही माहिती दिली. राज्यात पॅथॉलॉजी लॅबसाठी लवकरच स्वतंत्र कायदा करण्यात येणार आहे. त्यामुळे अवैध पद्धतीने तपासणी करणाऱ्यांवर कारवाई करणं शक्य होणार आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे.